हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Amita's Fashion या चॅनेलवरती. मी अमिता तुमचं मनापासून स्वागत करते. आज एक नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे बघणार आहोत की अस्तरचा ब्लाऊज कशा पद्धतीने स्टिच करायचा, त्याची पूर्ण शिलाई मी आजच्या ब्लाऊजमध्ये दाखवणार आहे. तर चला, वेळ न दवडता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी अस्तरचा ब्लाऊज पूर्ण म्हणजे समोरचे जे आपले पार्ट असतात ते पूर्ण स्टिच करून घेतलेले आहेत. फक्त पाठीमागचा भाग आणि पुढचे भाग जॉईंट करून ब्लाऊज पूर्ण तयार कसा करायचा, परफेक्ट फिटिंग कशी करायची, या सगळ्याची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. परफेक्ट फिटिंगसाठी आणि बाही कशी जॉईंट करायची, पुढचा आणि पाठीमागचा पाठीमागचे भाग शोल्डरमध्ये कशा प्रका प्रकारे जॉईंट करायचे, या सगळ्याची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला सगळं सगळी माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मिळेल. तर चला आपण आता व्हिडिओला सुरुवात करू. तर इथे बघा, मी या ब्लाऊजचे पुढचे फ्रंट पार्ट जे आहेत ते पूर्ण शिलाई करून घेतलेले आहे. कटोरीचा ब्लाऊज आहे आणि आता इथे मी पाठीमागचा ब्लाऊज पाठीमागचा ब्लाऊजचा जो भाग आहे त्याचा गळा गोल आहे आणि तो गोल गळा मी विदाऊट पायपिंग तयार केलेला आहे, कारण त्या कस्टमरला पायपिंग नव्हती पाहिजे. त्यासाठी मी काय केलं आहे, आपला नॉर्मली जसा गळा पलटी करते त्या पद्धतीने गळा पलटी करून घेतलेला घेतलेला आहे आणि अस्तर पूर्ण जॉईंट करून घेतलं आहे साईडनी आणि एक्स्ट्राचं कापड कापून घ्यायचं आहे. या पद्धतीने तुम्ही विदाऊट पायपिंग हा गळा तयार करू शकता अशा पद्धतीने. आता हा पाठीमागचा भाग तर आपला तयार झालेला आहे. तर आता पुढचा भागाला कशा पद्धतीने पट्टी जॉईंट करायची गळ्याला ते आपण बघूया. तर पुढच्या भाग पुढचे भाग जे आहेत त्यांना मी पूर्ण अस्तर जॉईंट करून घेतलेला आहे. योगपट्टीही लावलेली आहे, म्हणजे पूर्ण पार्ट ते तयार करून घेतलेले आहेत. आणि चॅनेलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ खूप जास्त प्रमाणात शेअर करा, जेणेकरून तुम्हाला या व्हिडिओमार्फत खूप साऱ्या टिप्स आणि ट्रिक्स मिळणार आहेत. तर या पद्धतीने तर तुम्ही ब्लाऊज शिवले तर तुमचे लवकरात लवकर ब्लाऊज कमी वेळेमध्ये जास्त ब्लाऊज शिवून होतील आणि खूप साऱ्या आयडिया तुम्हाला ब्लाऊज शिवताना मी देणार आहे. तर व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायलाही विसरू नका. तर आता आपण बघूया की पुढच्या ब्लाऊजच्या पुढच्या पुढच्या गळ्यासाठी पट्ट्या कशा प्रकारे तयार करायच्या. तर इथे ब्लाऊजचं ब्लाऊजचं जे कापड आहे ते मी कट करून घेतलेलं आहे. त्यातून एक एक इंचाच्या एक ते दीड इंचापर्यंत पट्टी क्रॉस पट्टी काढून घ्यायची आहे. नेहमी गळ्याला क्रॉस पट्टीचाच यूज करायचा आहे. जेव्हा आपण गळ्याला क्रॉस पट्टी लावतो तेव्हा तो गळा व्यवस्थित बसतो, पलटी होत नाही. म्हणून जेव्हा पण आपण गळ्यासाठी पट्ट्या यूज करतो त्या नेहमी क्रॉसच वापरायच्या. तर इथे मी पूर्ण क्रॉस पट्ट्या करून घेतलेल्या आहेत. त्याला एका बाजूने दुमडून घ्यायच्यात. एका बाजूने दुमडून घेतल्यानंतर जी किनार आपली असते त्या किनारीवरून ब्लाऊजच्या ब्लाऊजच्या गळ्यापासून गळ्यापासून आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे शोल्डरपर्यंत. तर व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता या पद्धतीने आपल्याला ती पट्टी जॉईंट करायची आहे आणि ही पट्टी जॉईंट केल्यानंतर त्यावर एक दाब शिलाई देऊन ती आतल्या बाजूला दुमडून टाकायची आणि दुमडल्यानंतर त्याच्यावरतून एक शिलाई मारून घ्यायची आहे, जेणेकरून ती पट्टी फिक्स होते आणि फिनिशिंगही खूप छान दिसते. अशा पद्धतीने मी माझ्या ब्लाऊजच्या पट्ट्या पुढच्या गळ्याच्या दोन्ही पट्ट्या जॉईंट करून घेतलेल्या आहेत. तर या पट्ट्या जॉईंट करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की हुक पट्टी लुक पट्टी आपली बरोबर यायला पाहिजे, वर खाली येता कामा नाही. वर खाली असेल तर थोडीशी कटिंग करून घ्यायची आणि कटिंग करून घ्यायची, नाहीतर मग शिलाईमध्ये थोडी एक्स्ट्रा घ्यायची. या पद्धतीने तुम्ही तुमच्या गळ्याची फिनिशिंग वाढवू शकता. आता आता ब्लाऊजला आपल्याला शोल्डरमधून जॉईंट करायचे. तर जेव्हा आपण शोल्डरमधून जॉईंट करतो तेव्हा दोन्ही शो शोल्डर जॉईंट करताना पुढचा आणि पाठीमागचा भाग एकमेकावर ठेवून व्यवस्थित एकमेकांवर ठेवायचा, कट टू कट, आणि अर्धा इंचाचं मार्जिन सोडून, अर्धा इंचापेक्षा जास्त मार्जिन सोडायचं नाही. ज्या वेळेस एखाद्या कस्टमरचा डाव्या बाजूचा खांदा उतरत असेल, म्हणजे शोल्डरमधून कोणाकोणाचे ब्लाऊज उतरतात, तर त्यावेळेस अर्ध्यापेक्षा जास्त इंच म्हणजे पाऊण इंचामध्ये शोल्डरला शिलाई मारायची. ज्या जो शोल्डर आपला उतरतो तो शोल्डर. यामुळे काय होतं, आपले शोल्डर उतरत नाही, शोल्डरला ब्लाऊज व्यवस्थित बसतो आणि गळाही व्यवस्थित दिसतो. अशा पद्धतीने तुम्ही तुमचे कस्टमरचे एखाद्या कस्टमरचे शोल्डरचा प्रॉब्लेम असेल किंवा शोल्डर उतरत असतील तर तुम्ही ही ट्रिक्स वापरू शकता. यामुळे तुमचे ब्लाऊज शोल्डरमध्ये उतरणार नाही. तर या पद्धतीने आपण शोल्डर जॉईन करून घ्यायचे. शोल्डरला दोन्ही बाजूनी शिलाई मारायच्या, डबल शिलाई करायची आहे जेणेकरून त्या फिक्स होतील. यानंतर आपल्याला बाही जॉईन करायची. बाही जॉईन करताना काय करायचं, मी इथं बाह्यांना दोन्ही दोन्ही बाह्यांना अस्तर लावून घेतलेलं आहे, पूर्ण अस्तर जॉईन करून घेतलं आहे. आणि अस्तर जॉईन केल्यानंतर मी पुढच्या भागाला जी भा बाही आपल्याला पुढच्या साईडला लावायची आहे, म्हणजे बाहीचा पुढचा सेप मी पूर्ण अस्तर जॉईन केल्यानंतरच देते, आधीच देत नाही. यामुळे काय होतं, आपल्याला परफेक्ट सेप मिळतो आणि आपण म्हणजे काय कसं होतं, उलटं पालटं होत नाही, आपण परफेक्ट शेप देऊ शकतो आणि बाह्याही आपल्याला परफेक्ट मिळतात. तर या पद्धतीने मी त्यांना पुढचा पुढचा शेप देऊन घेतला, एकावर एक ठेवायचा आणि पुढचा शेप देऊन घ्यायचा एका बाजूने.
व्हिडिओमध्ये ज्याप्रमाणे दिसत आहे त्याप्रमाणे तुम्ही शेप देऊन घ्यायचा. तर यानंतर बाही जेव्हा आपण जॉईंट करतो तेव्हा ती बाही नेहमी मध्यातून जॉईंट करायची. जिथे शोल्डर आपण जॉईंट केले तिथे बाहीचा मध्य ठेवायचा आणि दोन्ही बाजूनी शिलाई मारून घ्यायची. या पद्धतीने तुम्ही ब्लाऊजची म्हणा, ड्रेसची म्हणा बाही जॉईंट करू शकता. ही अगदी परफेक्ट पद्धत आहे आणि परफेक्ट पद्धत आहे आणि योग्य पद्धत आहे. ही अशा पद्धतीने बाही जर तुम्ही जॉईन केली तर ती कुठेही कमी पडत नाही आणि समजाच कमी पडली तर ती आपल्याला ॲडजस्ट करता येते. म्हणजे दोन्ही बाजूनी कमी जास्त, म्हणजे कधी कधी काय होतं, जेव्हा आपण एका बाजूने बाही लावतो तेव्हा ती दुसऱ्या बाजूला येईपर्यंत कधी कधी कमी पडते. यासाठी बाही मध्य मध्यातूनच लावायची. जर आपण मध्यातून लावली तर दोन्ही बाजूला समान बाही राहते. समजाच कमी पडली तर दोन्ही बाजूला समान बाही कमी पडते, म्हणजे आपल्याला फिटिंगचा कुठलाही प्रॉब्लेम येत नाही. तर यासाठी ही एक विशेष काळजी घ्यायची. तर इथे बघा, आता माझ्या दोन्ही बाह्या जॉईंट करून झालेल्या आहेत. आता आपण फिटिंग करू. तर फिटिंगसाठी आपण दीड दीड इंचाचं मार्जिन सोडलेलं होतं आणि हा आपला बा ब्लाऊज बत्तीस इंच छातीचा आहे. तर बत्तीस इंच छातीचा आहे म्हटल्यावर हुकपट्टीपासून आठ इंच आणि लुकपट्टीपासून साडेआठ इंच मार्जिन ठेवून आणि दंडघेर साडेपाच इंच पावणे सहा इंच आहे. तर पावणे सहा इंचावर एक मार्क केली, एक आठ इंचावर मार्क केली आणि कमरेच्या बाजूला एक एक इंचावर मार्क केली. या पद्धतीने मार्किंग करून घेतलं आणि ब्लाऊज दोन्ही बाजूने फिटिंग केलं आहे. लुकपट्टीच्या इकडं आपल्याला साडेआठ इंचावर मार्किंग करायचे आहे. छातीचे जेव्हा आपण मार्जिन घेतो तेव्हा, कारण लुकपट्टी ही आपण वाढवून घेतो एक्स्ट्रा, म्हणून लुकपट्टीच्या इथे अर्धा इंच मार्जिन सोडून आपल्याला साडेआठ इंच घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या ब्लाऊजची पूर्ण फिटिंग करू शकता. अगदी परफेक्ट फिटिंग होते, ब्लाऊजही व्यवस्थित बसतो, कस्टमरची कोणत्याही प्रकारची ओरड येत नाही, ब्लाऊजचा गळाही व्यवस्थित बसतो आणि शोल्डरलाही ब्लाऊज उतरत नाही. या पद्धतीने जर तुम्ही तुमचे ब्लाऊज शिवले तर नक्कीच कस्टमर खूप खुश होईल आणि तुमच्याकडं कस्टमरची लाईन लागेल. तर नक्कीच या खूप साऱ्या टिप्स मी या व्हिडिओमध्ये दिल्या आहेत, तुम्हाला नक्कीच आवडल्या असतील. तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करा. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा आणि सपोर्ट करा. Thank you.